पुढची महत्त्वाची बातमी बघूया. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सूप वाजलं. विधानसभेच्या उपाध्यक्षपदासाठी अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड झाली, पण या अधिवेशनामध्ये विधानसभेला विरोधी पक्षनेता काही मिळालेला नाहीये. एकीकडे विरोधी पक्षाने ते पदासाठी महाविकास आघाडीने ठाकरेंच्या पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांच्या नावाचा प्रस्ताव विधानसभा अध्यक्षांकडे दिला, मात्र हे अधिवेशन संपलं तरी सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय काही जाहीर केलेला नाहीये. तर दुसरीकडे मात्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड झाली आहे. हा विषय विरोधकांनी सभागृहामध्ये लावून धरला, त्यामुळे विरोधी पक्षनेता निवडीबाबत कोपरखळी लगावत मुख्यमंत्र्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टामध्ये चेंडू टोलवलेला आहे. पण या सर्वात विरोधी पक्षनेते पदाबाबत निर्णय लांबणीवरती पडल्यामुळे विरोधकांनी सरकारवरती जोरदार निशाणा साधलाय. दरम्यान उपाध्यक्षांच्या निवडीनंतर Ajit Pawar आंनी जोरदार टोलेबाजी केली आहे.
अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला सांगायचं, विशेषतः राष्ट्रवादीच्यांना, तुमच्या मागच्या बसले त्यांना, की त्यावेळेस अण्णांनी माझं ऐकलं, राष्ट्रवादीचा एबी फॉर्म भरला म्हणून त्या ठिकाणी बरं झालं. त्यावेळेस आमदारांना आज विधानसभेचा अध्यक्ष तो होतोय. राजकारणात माझं ऐकलं तर कुणाचं किती भलं होतं ते बघा. हे आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल. सन्माननीय विश्वजीत, सन्माननीय अमितजी, आपण नेहमी चर्चा करतो.
या सभागृहामध्ये उपाध्यक्ष पदावर बसवत असताना, त्या खुर्चीपर्यंत सन्मानाने नेत असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय होते, त्याबरोबर विरोधी पक्षनेते जर असते अधिक त्याला सन्मान आणि व्यापकता आली असती. अध्यक्ष महोदय.
तर वडेट्टीवारांनी टोला लगावल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय प्रत्युत्तर दिले आपण बघूया.
बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य.
घाईत घेऊ का निर्णय? घाईत घेऊ का निर्णय? घाईत घेऊ का निर्णय?
माझ्या नावाची अडचण असेल, मी माझं पत्र आत्ता मागे घेतो, माझं पत्र आत्ता मागे घेतो. तुम्हाला माझ्या पक्षप्रमुखांकडून, आमच्या महाविकास आघाडीकडून दुसरं कोणाचं पत्र पाहिजे तर देतो. भास्कर जाधव नको म्हणजे विरोधी पक्ष नको अशी दाबा भावना ठेवू नका. मी मागे जायला तयार आहे.
आणि म्हणून लोकशाही मूल्याची बूच भारतीय जनता पार्टीला राखत नाही, त्यांना गरज नाही, त्यांना त्यांची त्यांची हुकुमशाही चालवायची आणि म्हणून आत्तापर्यंत विरोधी पक्षनेता त्यांनी विधानसभेचा या महाराष्ट्राला दिलेला नाही.